बियाच बिया, बियाच बिया.
डेटा काढ त्याची.
हे घे पटापट काढ. काजूंचा पाऊस. हे बघा किती पडले, जमवा पटापट.
ए मम्मी,
बघा ओले काजूची बी बघा कशी काढली जाते. आता हे लोक करवंदांवर ते सुटलेत, पण करवंद बघा.
जाडीवानीच काढा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ऐकतच नाही. नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आम्ही आलेलो आहे आता गावाला, आणि गावाला आलो म्हटल्यावर थोडा फेरफटका मारण्यासाठी चाललो आहे रानामध्ये, काजूच्या बिया गोळा करायला आपल्या काजूच्या बागेमध्ये. तर आज माझ्यासोबत बघा कोण आहे, मम्मी आहे, काकी आहे, सानूसुद्धा आहे, आणि पुढे आमचे पप्पा पण चाललेत फुल मस्त मजेत. <laughs> तर चला तुम्हाला पण आमच्या रानात घेऊन जातो.
खरंच यंदा कमी आलं. खालची बघ ना, ती त्याच काढले. तू बिवाला बघ आहे.
परत एकदा काढ.
नाही हो, तुम्ही ते हे नका घेऊ उगाच भरीला दिसायला.
नाही, बिया काढून घेते.
हे बघा किती बिया पडल्यात मस्तपैकी,
वर भरपूर आहे.
बियाच बिया, बियाच बिया.
डेटा काढ त्याची.
हे घे पटापट काढ. डेट कसं काढतात दाखव, दाखव डेट कसं काढतात. क्या बात आहे.
अहो जिथे पडल्या त्या काढते मी.
हा वरचा बोंड पकडायचा आणि गोल फिरवायचा की बी बाहेर. जबरदस्त. हे घे, पण बिया जमवूया पटापट. दो का बियाच बिया आहेत, बियाच बिया, खतरनाक. सानू हे घे,
थांब.
एक काम कर, इथे इथे जमा कर, इथे जमा कर, इथे बस, इथे बस, इथे बिया ठेव, ते बोंड फेकून दे, बिया ठेव. हां ठीक आहे, मी तुला इथं आणून देतो. इथे बी पडलेली आहे, बियाच बिया, बियाच बिया.
जमव जमवा पटापट जमव. सगळे पडलेले सगळे
ह्या बघा बिया मस्तपैकी मोहर आलेले आहेत. डोंगळा चावला जोरात.
सानू हे बघ.
मला पिशवी का हातात दिले?
काका, मला कवळी बी आणि तयार बी कशी असते ती दाखवा जरा.
हे सर्व ही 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 सर्व जून बी आहे.
हा.
ते मला ओरडतात आलो की मी आपल्या नाही बघा.
हो, कवले काढू नका, नका काढू, कवली आहे ती, कवली आहे, मोठी होईल, मोठी बी होईल ती.
कवळी आहे तरी.
आणि तयार बी कोणती?
ही तयार बी, ही तयार बी,
ही तयार बी. आणि कवळी ही?
ही ही हा, ही कवली, ही ही आहे ना, ही एकदम सुकी आहे.
ही कवळी. ओके ओके.
जाडी डिरवाली काढा.
ही ही
हा, ती काढा, ती काढा.
बघूया काकी फॉर्ममध्ये की मम्मी फॉर्ममध्ये. आपण लास्टला कॉम्पिटिशन लावू कोणाची पिशवी भरलेली. <laughs> इकडे काकी पण फॉर्ममध्ये, मम्मी पण फॉर्ममध्ये.
बाबांकडे दे.
आपण लास्टला बघूया कोण जिंकतंय. हे बघा, इथे एक बी भेटलेली आहे मला. कुठे गेली? यस, हे घे,
ते कालूला दे ना जमा करून, मी ह्या काढते बिया.
हे घे. पण नाही काढत ना ती.
कालू
बारीक आहे.
ही बारीक आहे, पुढच्या बाजू आहे, पुढच्या बाजूला.
ह्याच्यावर चला, ह्याच्यावर ते काजूच्या काढा तुम्हाला. हा घ्या,
हे बघा,
बारीक बी आहे ह्याची.
समोरच्या काजूवर मस्तपैकी काजू लाल लाल झालेत.
नाही, कवली आहेत वहिनी,
लाल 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 चाललाय हं?
ह्याच्यावर ह्याच्यावर हे समोरच्या
पक्का, क्या बात आहे.
हा, आम्ही हा काजू म्हणतो. हा हा, तिथनं सुरुवात करतो आम्ही.
हा हा काजू, हा आम्ही बरोबर.
बरोबर, मी आपण चुकलो तिथनं काढायला गेलो.
मग
हा बरोबर, ते इथनं सुरुवात करतात.
सर्व काजू पिकलेत मस्तपैकी.
ह्याच्यावर बी आहे बरोबर.
थांबा, आता काढायला सुरुवात करूया.
हा बोला बाबू आहे ना, त्याच्यावर बी.
तुझी पिशवी दे एकदा.
इथे
नाही नाही, ते जमिनीवरचे काढू नको,
अगं नंतर आपण ओतून घेऊ.
काजूच काजू.
तरी कवले
राहू दे, राहू दे, चला.
ए, तुझ्या पण काय
अरे एका घरातले आहेत ना?
हो रे,
सानू कवळ्या नका काढू.
बारीक बिरीक काढू नका बिलकुल.
नाही नाही,
तर हा
नंतर द्या आम्हाला ऑक्टोबर काढून.
ते घर झोपणार ते कुठे जातात.
हो,
काजू बघताय ना तुम्ही बी बाकी आहे ती पहिले जशी दाखवली ही लोकांची फक्त बिया काढून
हे देखो,
बारीक
ह्या
लोकांना घेतली
डेटवाले नका काढू, जाड
पण दोन आहेत, ह्या बघा, ह्या तुमच्या डोक्याच्या
काकी फुल फॉर्म मध्ये.
पुरा काजू भरला यार, हलवून जाय.
तरी खरंच बघ ना, पूर्ण भरलंय ह्या बघ.
म्हणते बोलते काजू कुठे आहे, काजू
मग
हे तुझ्या
कुठे आहे?
काय, मी एकदा पण बघितलं नव्हतं.
मम्मीची व्हिडिओ कर रे दादा.
मी करू.
चालू समोर.
काजूंचा पाऊस. हे बघा किती पडले. जमवा पटापट.
ए मम्मी, दीदी इथं काढते काय? हे बघ, हातात तर बघ.
बी आहे ना, भाजीला बाकी काय नाही.
तुम्हाला बोललो या म्हणून तुम्ही काजू पहिले फिरा दोन्ही मालकांनी बघा. मग पूर्ण काजू आलं असतं ना. आता ह्याच्यावर एक काजू नाही आलेला, तुम्ही जाऊन बघा फेरी मारून.
हे जुन्यातले काजू आहेत रे, हे जुन्यातले काजू आहेत, नवीन काजू नाही.
हा हो, हे नवीन लावलं होतं ना आम्ही, या म्हशीवाल्याने मोडली म्हणून.
हा हा. मागच्या वेळेला आलो होतो ना लावतो, गेले ना सगळे ते.
मग
असे आहेत ना हे सगळे गेल्या वर्षी आलेले.
काजूच काजू, काजूच काजू. हे बघा मी किती जमवले. कुठं आहे
बाबा आता
पप्पांनी पण इथं फुल जमा करून ठेवलेत भाजीच्या बिया. हे बघा, हे इकडे चालू आहेत फुल फायर.
जमा करते बाबा.
आई शपथ, हे बघा काजू बघा.
वहिनी कावली
सानू कुठं आहे? हो
ते कोण काजू यंदा आलेच नाही.
फुल खतरनाक. हिचा जीवावर खाली होते त्याला काढायला. थांबा काढूया, पकड.
जेवण पण म्हणा पण भेटतात सगळे आपण खोटा बोलायचा. आणि तो एक
खतरनाक जबरदस्त.
बघायला भेटतं.
हो कसला.
तुम्हाला बिया
चला पटापट जमवा, पटापट जमवा जमवा जमवा.
थोडासा आलाय,
थोडासा नाही, भरपूर आलाय.
मोर आला होता ना मोर, त्या मोर खाली खाली दबल्या होत्या.
अरे
एवढा आला होता पण काळा पडला.
पाला पडला तीन वेळा.
फुल्यांचा मोर राहिला.
आता तुम्ही सांगा, ह्या का हा मोर बघा, ह्या बाजूच्या बाजूला ह्या
हे बघा आमची मम्मी बघा,
हो नाही, काळा पडलाय पूर्ण.
काय बी आहे तर संपूर्ण काजू तसंच आहेत. पण अंगावर पैसे पडले.
आमची छुटकी इकडं सुटले. नुसते करवंद, नुसते करवंद. का तर लोणचं बनवायला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. हिला काजू बियांशी नाही मतलब, हिला करवंद आणि kairy, दुसरं काय नाही. तिकडे आमची मम्मी आणि काकी, त्या दोघी तिकडे काजूमध्ये सुटल्यात. बघा <laughs> ऐकत नाही अजिबात. <laughs>
हो.
ही दमतच नाही अजिबात.
ऐक, कवळ्या नाही आहे तिथं अजून. टाक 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 ना, मोठ्या एक नंबरच्या बी.
हे बघा, हे बघा. आता हे लोक करवंदांवर ते सुटलेत. पण करवंद बघा,
जाणीवानीच काढा.
पुढच्या वर्षी येईल ना त्याची बी बघायला तेव्हा कॅट पडाल.
बात आहे.
पण त्याला जागा कुठं आहे ते तोडायला लागेल.
हळू
करवंदच करवंद, करवंदांचं लोणचं.
त्याला वाढाय जागा कुठं आहे?
लय भारी.
इथे पण आहेत मस्तपैकी. पण इथे हात घालायच्या करवंदांमध्ये तर काटे असतात, मस्तपैकी लागतात.
हळू काढ आणि ना मोठे असतील तेच काढ, कवळे काढशील नाही तर.
आंब्याची kairy तुम्हाला सांगतो आता मी दादा, आंब्याची kairy खरोखर.
येताना जावीने मला दाखवली. हेमंतचा घर आहे या समोर बघा, इकडे एक रायवली आंबा आहे.
हे घे.
आले.
ती पायरी तिकडे नाही, तो पायरी बांधलेला नाही, करून ठेवा जाम.
बारकी काही कामाची नाही आहे.
चटणी करायची ना येडे.
चटणी कोण खाते घरात?
दे इकडं, मी खाईन.
करवंदाची चटणी पण भारी लागते, मस्त लागते.
जबरदस्त.
पण मला लोणचं आवडतं.
सर्व पाहिजे व्यवस्थित.
हो,
खोबरं ओलं पाहिजे, मिरची नको.
गरज नाही, गरज नाही. लाल तिखट,
लाल लाल
लाल
मीठ आणि
लाल तिखट मिरची
तिखट आणि मीठ
एक नंबर.
असते ना.
मग करा आज.
मम्मीला भारी बनवते.
तुम्ही करा सकाळी मला द्याल ना.
हा, मम्मीला भारी बनवते.
हे मम्मी, आपण कशासाठी करवंद काढतोय?
मी ओलं खोबरं
हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, ऐकतच नाही.
डुप्लिकेट
किती चटणी खाता येते.
चटणी नाही मम्मी.
काढ, मोठी मोठी का.
चटणीला थोडीशी लागतात ग, 7-8.
धर, हा मेला हवरटच आहे.
थांबा जरा.
चला
नाही ते काय, धर.
चला बाय, झालं चल.
चल बास घे.
ते बघ किती काढला ना तिने तरी, मजबूत वर्ष.
मी आधी सुरुवात केले, तुम्ही लास्टला आलात काढायला.
नाही बरोबर आहे तुझं म्हणणं,
हो
तूच कर.
तरी मोठी नाही आली म्हणून बरा झाला.
आई ती आता बघ काय आदळा आपट करेल.
हो, अजून ती कमी आहे आता.
आता ती ओरडणार आहे बघा, रडणार, चिडणार आहे ती जाम.
नाही
तिला पण
चिडणार मग, तिला सकाळपासून यायचं होतं,
मग तिला यायचा होता,
मग तिला का नाही आणली गाडीवर ना, तिला घेऊन यायचं.
ती घरी गेली,
ते दापोलीला गेले.
ती पप्पांसोबत दापोलीला गेली.
बिल काढायला.
हे बघा, हिने नाही आणलं जानू तुला, हिने नाही आणलं, <laughs> हिने नाही आणलं,
बरोबर.
घरात गेला.
हिने नाही आणलं रानामध्ये तुला.
मी नाही आणलं, मी सांगितलं होतं का?
हिला टार्गेट कर.
आम्ही कुणी सांगितलं होतं का तुला जायचं, आम्ही करवंद आणायला जाणार आहोत, तुला नेणार नाही असं बोललोय का आम्ही?
वा, कोकणातली रान मस्तपैकी आता लुटून चाललोय आम्ही. मस्त. हे बघा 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 बघा, पिशव्या बघा, पिशव्या बघा.
तुझ्या आहेत काय करवंद?
हे बघा, हिला जमत नाही उचलायला तरी उचलते, हे बघा. आणि इकडे जुटले करवंद करवंद, नुसती करवंद. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते जरा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
दीदी आता दळण
आणि व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करा, पटकन जा. आणि कोकणातला हा अनुभव जर घेतला नसेल तर कोकणात एकदा नक्की या आणि हा अनुभव घ्यायला विसरू नका. वेंगुर्ला 7 नंबर, 12 नंबर,
12ची.
4 नंबर, 5 नंबर, काय माहिती, मला तर नाही माहिती. फक्त 7 नंबर ऐकून होतो, आता हे किती नंबर आहेत ते मला नाही माहिती. बघा ओले काजूची बी बघा कशी काढली जाते. त्यामध्ये असं टोकेरी स्क्रूड्रायव्हर किंवा ते घुसून त्याची बी बाहेर. हे बघा, आणि हाताला काय राख लावतात चीक लागू नये म्हणून.
तेव्हा ही त्याच्यापेक्षा छोटी आहेत मम्मी.
हे बघा,
काय हो, ही बघ पिल्ल लहान लहान.
पिल्लं लहान आहेत ती.
सकाळी याल ना?
सकाळी पण आता दुपारी हे काढलं ना दुपारी.
पाणी पी द्यायला
हो, तुम्ही जाते भागात बांधली नाही तिथं.
आता जाताय?
उद्या सकाळी दुपारी येत नाही.
दुपारी याल मग? म्हणजे एकच हंडा आहे तो उपयोग करून वापरूया.
हे बी बाहेर. या बघा, हा बघा आज किती मस्तपैकी खजिना लुटून आणलाय, रानातला खजिना. या ओल्या, या सुक्या, इकडे करवंद, इकडे बोंड आहेत. हे सानू खाणार आहे. पण आजीने पण आज मोठं काम केलंय. हे बघा फुल काजूच काजू नाही सॉरी चिकू काढले, चिकू. हे पिक्के भेटलेत. आणि हे बघा, आणि हा पूर्ण झाड भरलेला आहे, अजून ह्याच्यावरचे काढायचे. क्या बात आहे. तर मंडळी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक पटकन करून जा. आणि आजची ही आमची लूट रानातली ती पण कशी वाटली पटकन कमेंट करा, पटकन जाऊन लगेच कमेंट करा आणि व्हिडिओ पटकन एक लाईक करा आणि आपल्या तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत ही व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि भेटूया अशाच काहीतरी कोकणातील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.